हिंगोली विधानसभेच्या आमदारांनी जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आणि पत्रकाराच्या मार्फत सांगितले की हिंगोली जिल्ह्यात टक्केवारी देऊन जलजीवनचे कामं चालू आहेत. खरं तर आत्मचिंतनाची गोष्ट आहे. सत्ताधारी आमदारांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जलजीवन मिशन ही महत्त्वाकांक्षी योजना केंद्र शासनाची, राज्य शासनाची असून या योजनेमध्ये प्रत्येक गावागावामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. कुठल्याच गावात अद्याप पाणी पुर पाणी पोहोचलेलं नाही. हर जल हर घर जल या योजनेअंतर्गत हे काम चालू होतं, पण इतकं दुर्दैव आहे की ज ज्याप्रमाणे जल स्वराज्य वाटोळं झालं त्याचप्रमाणे जलजीवन मिशनचं सुद्धा वाटोळं या सरकारनं क करून दाखवलेलं आहे. आणि खरंच आत आमदार साहेबांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. याच्यावर एक चौकशी समिती लावली पाहिजे. जर आमदार साहेबांनी लक्ष दिलं नाही तर निश्चितच आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. आणि दुर्दैव असं आहे की आंदोलनकर्ते रोज रस्त्यावर आले, ते पाण्याच्या टाकीवर चालले, असं असताना सुद्धा जिल्हा परिषदेचा कुठलाही कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आला नाही. पोलीस प्रशासनावर या ठिकाणी दबाव निर्माण होत आहे, हे चुकीचं आहे. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर प्रशासन जागे झालं नाही तर निश्चितच आम्ही अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, आमदार साहेबांना अ, बोगस कामं झाले जलजीवन मिशनचे असं स्वतः जाहीर केलं, याबद्दल काय मत आहे आपलं?
मी तेच सांगितलं आता की माननीय आमदारांनी सांगितलंय की ज जलजीवनचे कामं टक्केवारी घेऊन बोगस झालेत, तर आमदारांनी एखादा L Q L Q करायला पाहिजे, राज्य शासनाची एखादी चौकशी बसवायला पाहिजे, एखादं ऑडिट करायला पाहिजे. असं नाही फक्त बोलून काही होणार नाही. आणि यावेळची जर जलजीवन योजना जर जिल्ह्यामध्ये फे फेल झाली तर येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष जाणवेल आणि पंचवीस वर्ष योजना होणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. या अगोदरसुद्धा भारत निर्माण योजना, जल स्वराज्य योजना या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे चुकीच्या राबवल्या गेल्या आणि लोकांना पाणी मिळत नव्हतं. आज तीच परिस्थिती जलजीवन मिशनची सुद्धा झालेली आहे.
धन्यवाद.